Amravati शहराच्या राजकारणात दोन डिसेंबरला मोठी घडामोड पाहायला मिळाली. भाजपच्या माजी नगरसेविका स्वाती सुनील जावरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत जाहीर प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे संघटन महासचिव आमदार संजय खोडके व आमदार सुलभा खोडके यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. स्वाती जावरे यांनी भाजप व काँग्रेसवर हल्लाबोल करत बहुजन समाजाला वारंवार डावलले जात असल्याचा आरोप केला. अमरावती शहरात विकास कामांचा धडाका लावणाऱ्या आमदार सुलभा खोडके यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादीत काम करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. याच पक्षप्रवेश कार्यक्रमात गेल्या पस्तीस वर्षांपासून काँग्रेसचे कार्य करणारे कट्टर काँग्रेस पदाधिकारी व माजी एन एस यू आय शहराध्यक्ष डॉक्टर नरेंद्र गुलदेवकर यांनीही काँग्रेसला रामराम ठोकत राष्ट्रवादीत प्रवेश केला. काँग्रेस पक्षाने ऐन वेळेवर तिकीट नाकारल्याने नाराज झालेल्या डॉक्टर नरेंद्र गुलदेवकर यांची राष्ट्रवादी शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. या पक्षप्रवेशामुळे अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठे बळ मिळाले आहे.
बरोबर.
सर्वप्रथम मी आदरणीय आमच्या शहराचे आमदार सुलभाताई खोडके तसेच आमच्या सर्वांचे नेते महाराष्ट्राचे संजय भाऊ खोडके आणि माझ्यासोबत खोडकडे साहेब, वानखडे साहेब, नरेंद्र भाऊ यांचे उमेदवार यांच्या उपस्थितीत आणि आमचे प्रशांत भाऊ डवरे शहराध्यक्ष यांच्या उपस्थितीत मी आज काँग्रेस पक्ष सोडून राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून मी काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणूनच नव्हे तर अनेक पद मी काँग्रेसचे काँग्रेसचे कामं केले आहेत पदावर, परंतु मला कुठल्याच प्रकारचा बहुजन व्यक्तीला कुठल्याच प्रकारचा काँग्रेस पक्षाने न्याय दिला नाही. एक एकीकडे काँग्रेस पक्षामध्ये बहुजनांना पुढे आणा, पण मला असं वाटत नाही काँग्रेसच्या सर्व इथल्या नेत्यांनी भाजपाची सुपारी घेतली असं मला वाटतंय.
धन्यवाद.
बाकी पक्षांना जरी वाटत असलं, परंतु आम्ही त्या भागात लहानाचे मोठे झाल्यामुळं सुनील भाऊची काय ताकद आहे हे मला माहीत आहे. त्यामुळं या ठिकाणी खरोखर त्यांचा आपल्या पक्षाला पुढील काळात म्हणजे आज महानगरपालिकेच्या निवडणुकीत होईलच.